कामगार म्हणून इथे अ, अ, सुरू होता, तिथे काम करत होतात.
सांगा बरं.
जेव्हा अ, ही सुतगिरणी बंद पडली होती तेव्हा काय मनावर परिस्थिती बिकटली होती?
हजार रुपये
ही सुतगिरणी बंद केल्यावरती, ही सुतगिरणी कोणाला तरी दिल्यावरती तुम्हाला कळवण्यात आलं होतं का?
त्याच्याकडे मोठा पडा हो, इज्जत किती दिली आपली? हजार रुपये, हजार रुपयाला चॅनलची इज्जत हलकट किती करणार हजार रुपयासाठी?
आम्हाला काहीच कळवलं आलं नाही.
तेवढा रोजचा खर्च आहे माणसाचा आपला.
ही गिरणी इनलिगल लॉकआउट केली गेली.
बरं
मी इथे ब्याण्णव सालामध्ये लागलो
ते हजार रुपयासाठी, दोन हजार रुपयासाठी ते काय करू नका बरं, ठेवू नका हे.
बरं
तेव्हा आम्हाला दहा रुपये रोज होता.
दहा रुपये रोजाने तुम्ही तिथे काम
हां, आणि जेव्हा बंद झाली अठ्ठ्याण्णवमध्ये तेव्हा मला सतराशे रुपये पगार होता, सतराशे दहा रुपये पगार होता.
महत्वाचा विषय झाला. हा विषय पहिले आपल्या
आता ते उपासमारीची पाळी झाली आमच्यावर बंद झाली तेव्हा.
आणि उपासमारीची वेळ जी आली होती तुमच्यावरती, आता मुलाबाळांचं भविष्य काय होतं त्याच्यानंतर, तुम्ही काय हालअपेष्टा सहन केल्या त्याच्यानंतर, कारण पूर्णपणे तुमचं कामच ठप्प पडलेलं होतं, बंद पडलेलं होतं.
त्याचा विषय असा जो आपल्या याच्यात पैसे एवढे खाऊन राहिला, त्याला आजपर्यंत कोणीच पत्रकारांनी उचललं नाही. तर पूर्ण स्तुती काढली ना, तो एवढा बदनामचा विषय आहे.
काय संकटे तुमच्यावरती ओढावली गेली होती एक कामगार म्हणून?
कोण? हम्म?
एवढे संकट आले आमच्यावर. एकतर मी कामगार प्रतिनिधी असल्यामुळे त्या कोर्ट कचेऱ्या करता करता मला दररोज गावावरून येणं जाणं आणि ते मुला बाळांचं तिकडचं पाहणं, एवढं हाल झाले आमचे की भयानक.
हा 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 माझ्या डोळ्यानं पाहिलं ना.
कोर्टात केस टाकणं म्हणजे आमचे सात जण आम्ही निवडून आलो होतो, कामगार प्रतिनिधी होतो.
हा, तुम्हाला ते सांगू ना, आता मला काही घेणं नाही पण मला माहिती आहे की नाही माझ्या चॅनलचं नाव कसं खराब झालं पाहिजे.
आता पाचच त्यातले जिवंत आहेत. आता या गिरणीमध्ये आतापर्यंत शंभरच्या वर ते लोक मरण पावलेले आहेत.
हा एकच विषय असा होता की स्वतः चॅनल आतापर्यंत हा पत्रकार कधीच नव्हता ना.
त्यांचे वारस आता नेहमी आम्हाला फोन करतात फोन
काय
हा पत्रकार.
करतात हं
आलेलं आहे, कुठपर्यंत काम आलेलं आहे असं विचारणा
हम्म. हा
वि विचारणा करतात. त्याच्यानंतर ते सुतगिरणी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णवला बंद पडली आणि दोन हजार सात किंवा आठला अवसानात गेली.
हा लिस्टच आहे ना.
याचं दिवाळं निघालं.
हा
बँकेने परस्पर टेंडर काढून ती ही सुतगिरणी एका शंभर कोटीची सुतगिरणी जी आहे ती ही अकरा कोटी अकरा कोटी पासष्ट लाख रुपयात
हो. अरे केवढा हलकट आहे तो. नाव
अकरा कोटी पासष्ट लाख रुपयाला
करत तो माझ्या
पाचशे रुपयाच्या बॉन्डवर पाचशे रुपयाच्या बॉन्डवर
विकण्यात आलेली होती
आणि सर असं असते का म्हणे, मी मग इलेक्शन अरे म्हटलं नाही नाही
महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने विकून टाकली.
आणि तुम्हाला तेव्हा कळवण्यात
कायच नाही.
नाही, कळवण्यातही नाही आलं, कोणालाच सांगितलं नाही, काही नाही.
सुद्धा आलेलं
त्याच्यानंतर आम्हाला ते माहीत झालं ते विकल्या गेली, हे झालं,
पत्रकार
दुसरीकडून माहीत झालं.
हां हां दुसऱ्याकडून माहीत झालं. त्याच्यानंतर आम्ही ते मागं लागलो.
एका माणसामुळे इज्जत आपल्या चॅनलचं नाव खराब होऊन राहिलं.
मग ज्या व्यापाऱ्याने घेतली गिरणी तर ते द्यायला तयार होते, द्यायला पैसे देतो म्हणत आम्ही तुम्हाला, आणि तुमचे आमचे आहेत चौदा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये.
लोकमत पत्रकार आहे.
कामगार सध्या आहेत आमचे ओरिजिनल सहाशे बासष्ट, हां सहाशे.
कामगार
याचा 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 ऑडिटसुद्धा झालेला आहे. त्या ऑडिटमध्ये सगळी याची नोंद आहे.
तू पण आता पत्रकारी
आणि काम व्यापारी द्यायला तयार होता, तर त्यावेळेस विद्यमान आमदारांनी आमचे काही काम म्हणजे कामगार बंधू उपोषणाला बसले होते, लवकर आम्हाला पैसे भेटले पाहिजेत बुवा म्हणून उपोषणाला बसले.
पैसे. अरे तू मला मला काल माहिती पडली.
तर आमदार विद्यमान आमदार प्रकाश भारसाकळे हे त्या ठिकाणी जाऊन की तुम्हाला पंधरा दिवसाच्या आत पैसे देतो, पण या व्यापाऱ्याचा सातबारा रद्द करतो, आणि व्यापाऱ्याचा सात सातबारा रद्द केला आणि व्यापाऱ्याचं नाव त्या सातबाऱ्यातून काढून टाकलं.
आपल्या काय करता पैशाला काय करता
नंतर आम्ही त्या गेलो आमदाराकडे, तर आमदार म्हणे की आता सातबारा गेला म्हणे, पैसे कुठून देऊ म्हणे.
ते मनीषा मनीषा आता पैसे रद्द झाले आता.